नाशिकच्या अशोका मेडिकवर हॉस्पिटलमध्ये 74 वर्षीय संपत दिवे आणि 40 वर्षीय मयूर केदारी यांचे प्राण वाचवण्यामध्ये डॉक्टरांना यश आलंय. दोघांनाही दुर्मिळ असलेल्या हिमोसफक्स पॅनक्रियाटिस या आजारामुळे मोठ्या प्रमाणामध्ये रक्तस्राव झाला होता. डॉक्टर संदीप पाटील यांच्या नेतृत्वाखालील गॅस्ट्रो टीम आणि इंटरव्हेन्शन रेडिओलॉजिस्ट डॉक्टर अमोल भालेकर यांनी तातडीनं कॉइलिंग प्रक्रिया करून रक्तस्राव थांबवला. रुग्ण दुसऱ्याच दिवशी स्थिरावले आहेत. ऑगस्ट महिन्याच्या अशा चार रुग्णांचे यशस्वी उपचार करण्यात आले असून तात्काळ निदान आणि आधुनिक तंत्रज्ञानामुळे हे शक्य झालं असल्याचं डॉक्टर संदीप पाटील यांनी पत्रकार परिषदेप्रसंगी सांगितलं.
आपल्याकडे रक्तस्रावाचे असे तर अतिशय दुर्मिळ अशा कारणामुळे, म्हणजे एक हिमोसकस पँक्रियाटिकस हा आजार आहे जो अतिशय दुर्मिळ आहे, ज्यामध्ये पेशंट रक्तस्राव, ब्लड प्रेशर कमी होणं या कारणांमुळे इमर्जन्सी विभागात येत असतो. तर ह्या आजाराचे चार रुग्ण आम्ही मागच्या एका महिन्यात ट्रीट केले, ज्यामध्ये एंडोस्कोपी करून त्याचं निदान करणं, त्याचं कॉईल एम्बोलायझेशन करणं आणि पेशंटला एक कॉईल एम्बोलायझेशननंतर तत्काळ स्टॅबिलाईज करून त्या पेशंटला 1.5 ते 2 दिवसातच डिस्चार्ज करणं, अशा प्रकारचा कोर्स या पेशंटचा होता. तर हा रक्तस्रावासाठी आपल्या अशोका मेडिकवर हॉस्पिटलमध्ये अतिशय अत्याधुनिक दर्जाचे उपकरणं असून कुठल्याही प्रकारचा रक्तस्राव हा आम्ही मॅनेज करू शकतो. आणि त्यात हा हिमोसकस पँक्रियाटिकस हा अतिशय दुर्मिळ अशा आजाराचे चार रुग्ण येणं म्हणजे ही खूपच टर्शरी केअर सेंटर असण्याचं हे लक्षण आहे आणि त्या सगळ्याच रुग्णांना आम्ही बरे करू शकलो याचा आम्हाला खूप अभिमान वाटतो. ती होणं मोठ्या प्रमाणात किंवा काळसर संडासाला होणं किंवा चक्कर येणं किंवा चालल्यानंतर दम लागणं, अशा सिमटम्सने हे पेशंट प्रेझेंट होतात. पण बऱ्याच पेशंटमध्ये रक्ताची उलटी ही दिसून येते मोठ्या प्रमाणात आणि लगेचच त्याच्यामुळे ब्लड प्रेशर हा कमी होत असतो.
अशोका मेडिकवर हॉस्पिटलमध्ये गॅस्ट्रोएंटरोलॉजी विभाग अत्याधुनिक उपकरणांनी सज्ज असून रक्तस्रावासह सर्व प्रकारच्या गुंतागुंतीच्या पोटविकारांवर उच्च दर्जाची उपचार पद्धती उपलब्ध झाली आहे. नाशिक शहरामध्ये अग्रगण्य अशोका मेडिकवर हॉस्पिटल हे अत्याधुनिक तंत्रज्ञान, आधुनिक सुविधा आणि अनुभवी डॉक्टरांमुळे आरोग्यसेवेत आघाडीचं असून आपत्कालीन सेवा, ICU, cardiac care, gastroenterology, neurology, orthopaedics, kidney आणि लिव्हर केअर, मातृत्व बालरोग विभाग यांसह सर्वसमावेशक आरोग्यसेवा या ठिकाणी उपलब्ध असून एव्हरी लाईफ मॅटर्स या तत्वावर कार्यरत आहेत. या पत्रकार परिषदेमध्ये या प्रसंगी पोटविकार तज्ज्ञ doctor Sandeep Patil, interventional radiologist doctor Amol Bhalekar, doctor Sarang Khadke, doctor Apurva Potharkar, doctor Amol Shinde, centre head Anup Tripathi, कोऑर्डिनेटर्स डॉक्टर सुजाता जयकर आणि डॉक्टर प्रवीण वानखेडे, डॉक्टर हर्षदा तळेगावकर, शिवकुमार रोहडे हे यावेळेस उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, नाशिक.